अनाथ मुलांचं आयुष्य बदललं, अमेरिकन जोडप्याचा हृदयस्पर्शी व्हिडिओ. सध्या सोशल मीडियावर एक भावूक करणारा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे, ज्यात अमेरिकन जोडप्याने भारतातील एका अनाथ मुलाला दत्तक घेतले आहे. व्हिडिओमध्ये एका अनाथ आश्रमातील दृश्ये दाखवण्यात आली आहेत. सुरुवातीला एक महिला त्या अनाथ मुलाला हातात धरून असते आणि त्यानंतर तिने ते बाळ एका अमेरिकन महिलेला दिलं जातं. अमेरिकन महिला त्याला प्रेमाने कडेवर घेते आणि तिच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसतं की तिला त्या बाळावर किती प्रेम आहे. अमेरिकन जोडप्याने हे बाळ अधिकृतरित्या दत्तक घेतले आहे आणि व्हिडिओमध्ये त्या महिलेला तिचा पती सांगतो की आम्ही या बाळाला आमच्या कुटुंबाचा भाग बनवतो आहोत आणि त्याच्यावर आयुष्यभर प्रेम करणार आहोत. या सोहळ्याला त्यांची मुलगीही उपस्थित होती, ज्यामुळे हा क्षण आणखी खास बनतो. या व्हिडिओला सोशल मीडियावर लाखो लोकांनी पाहिलं असून अनेकांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिलं, अनाथ मुलांचं आयुष्य खरंच सोनं झालं. तर दुसऱ्या एका युजरने भारतीयांना अशा कर्तव्यात पुढाकार घ्यावा अशी इच्छा व्यक्त केली आहे. या व्हिडिओमधून माणुसकीचा आणि प्रेमाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचतोय. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ लाखांच्या मनाला भिडला आहे.